स्वप्न मोठं पहा, पण कृती त्याहून मोठी ठेवा. फक्त विचार नको, त्यासाठी मेहनतही करा. नंबर 2, सतत शिकत राहा. पुस्तके, अनुभव, लोक, कुठूनही शिकण्याची तयारी ठेवा. नंबर 3, वेळेची किंमत ओळखा. वेळ वाया घालवणं म्हणजे आयुष्याची संधी गमावणं. नंबर 4, दररोज स्वतःला 1% तरी सुधारण्याचा प्रयत्न करा. सातत्याने छोट्या सुधारणा खूप मोठं यश देतात. नंबर 5, नम्र राहा, पण आत्मविश्वास ठेवा. नम्रता ही मोठेपणाची खरी ओळख असते. नंबर 6, नकारात्मक लोकांपासून दूर राहा. नकारात्मक ऊर्जा तुमचं मानसिक नुकसान करते. ध्येय निश्चित करा आणि त्या दिशेने रोज पावलं टाका. स्पष्ट उद्दिष्ट असल्याशिवाय मोठं यश मिळणं कठीण. नंबर 8, अपयशातून शिकायला शिका. अपयश म्हणजेच यशाचा भाग आहे, हार नाही. नंबर 9, काम कोणतंही असो, प्रामाणिकपणे करा. तुमचं काम तुमचं व्यक्तिमत्व दर्शवतं. नंबर 10, मानसिक आरोग्य जपा. मन शांत असेल तरच निर्णय योग्य होतात. सर्वांशी चांगलं वागा. प्रत्येक व्यक्तीकडून काही ना काही शिकता येतं. मोठं होण्यासाठी माणूस मोठं होणं महत्त्वाचं आहे. 12, आपली ओळख स्वतः घडवा. दुसऱ्यांच्या मतावर अवलंबून राहू नका. स्वतःवर विश्वास ठेवा. नंबर 13, स्वतःला शिस्तीत ठेवा. शिस्त म्हणजे यशाची पहिली पायरी. 14, सर्जनशील विचार करा आणि समस्यांना संधी म्हणून पहा. समस्या म्हणजे